गणपती तुझे नाव चांगले, आवडे बहुचित्त रंगले, प्रार्थना तुझी गौरी नंदना, हे दयानिधे श्री गजानना. नमस्कार, मी माधुरी कुमकर. पुढारी न्यूजच्या गणपती स्पेशल बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आम्ही तुम्हाला सार्वजनिक मंडळांच्या पर्यावरणपूरक गणपतीचे आणि घरगुती गणपतींचे घर बसल्या दर्शन घडवणार आहोत. चला तर मग पाहूयात. पर्यावरणपूरक गणपती. सुरुवातीला आपण पुण्यात जाऊया. पुण्यातील वाल्हेकरवाडीतील संदीप टकले आणि त्यांच्या मुलांनी पर्यावरणपूरक गणरायाचा देखावा साकारला. संदीप आणि त्यांच्या कुटुंबियांनी पुण्यातील शनिवार वाड्याचा हुबेहूब देखावा साकारलाय. 6 महिने शनिवार वाड्यावर अभ्यास करून कागद आणि नैसर्गिक रंगांचा वापर करून वाड्याची प्रतिकृती उभारली आहे. दिल्ली दरवाजा, मस्तानी दरवाजा, गोशाळा या सर्वांचा हुबेहूब देखावा तयार केला. हत्तीखाना, घोड्याची पागा, चिमणबाग, नाना फडणवीसांची खोली या सर्व जागा दाखवण्याचा या देखाव्यातून प्रयत्न केला गेला आहे.
पूर्ण टकले कुटुंबांनी पर्यावरणपूरक हा गणेश उत्सव साजरा करायचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही हा शनिवारवाडा पुठ्ठ्यापासून बनवलेला आहे. त्याला प्रत्येक पार्ट चिकटवण्यासाठी आम्ही फेविकॉल आणि फेविक्विकचा वापर केलेला आहे. आमची गणपतीची मूर्ती जी आहे ती आम्ही शाडू मातीपासून बनवलेली आहे. आणि आता जो शनिवारवाडा पहिला कसा होता, आत्ता कसा आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. पहिला शनिवारवाडा खूप सुंदर होता, आता तिथे पडझड झालेली आहे, जळालेला आहे. त्या काळचा शनिवारवाडा खूप सुंदर होता असं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
आता आपण Gadchiroli मध्ये जातोय. Gadchiroli च्या दक्षिणेकडील अहेरी उपविभागात आलापल्लीमध्ये टायगर ग्रुपनं गणरायासाठी अनोखं गर्भगृह उभारलंय. यंदा एका हत्तीच्या मुखावर गणपतीची मूर्ती बनवण्यात आली आहे, जी भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतीये. गेल्या 3 वर्षांपासून टायगर ग्रुपकडून वेगवेगळ्या थीमचा देखावा साकारण्यात येतोय. या गणेश मंडळाकडून केवळ वेगवेगळी थीमच नाही तर विविध समाज उपयोगी उपक्रम राबवून गरजू नागरिकांना दिलासा देण्याचं सुद्धा काम केलं जातंय. आता पिंपरी चिंचवडमध्ये येऊयात. पिंपरी चिंचवड शहरात स्वास्तिक मित्र मंडळानं प्रदूषण मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याच्या हेतूनं आगळी वेगळी मूर्ती साकारली आहे. टिश्यू पेपरच्या सहाय्यानं गणरायाची 26 फुटी मूर्ती तयार केली आहे. मंडळानं 35 ते 40 हजार टिश्यूंचा वापर करण्यात आला. ही मूर्ती पाण्यात 3 तासात विरघळणारी आहे. मंडळानं 2 महिने अथक परिश्रम करून ही मूर्ती तयार केली आहे. जलप्रदूषण रोखण्याच्या हेतूनं मंडळानं हे नवं पाऊल उचललंय.
35 मेंबरचा ग्रुप आहे, सगळं फॅमिली सगळं ग्रुप आहे. समिती इको फ्रेंडलीचा पर्यावरणचा राखण्यासाठी प्रदूषण होऊ नये त्यामुळे आम्ही हे डिसिशन घेतला होता. हे मूर्ती 26 फुटाची मूर्ती आहे. ह्याच्यामध्ये 35 ते 40 हजार टिश्यू पेपरचा वापर केलेला आहे आणि जे गम आणि लगदा याचा पण वापर केलेला आहे, ते पण सगळं इको फ्रेंडली हे वापर केलेलं आहे सगळं मटेरियल. आणि ह्याला विसर्जन करायला आपल्याला 2 ते 3 तास लागतात, त्यामुळे आम्ही हे निर्णय घेतला. पर्यावरण राखवण्यासाठी आमची इच्छा होती की प्रदूषण होऊ नये, त्यामुळे आम्ही हे निर्णय घेतला.
Nashik मध्ये जाऊयात. Nashik च्या मनमाड शहरातील शिंदे परिवारानं घरगुती गणपतीसाठी आकर्षक पर्यावरणपूरक गणरायाचा देखावा तयार केला. शिंदे कुटुंबियांनी पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करून वारीचा देखावा साकारला. गणरायाच्या पाठीमागे विठ्ठलाची प्रतिकृती साकारण्यात आली आहे, तर समोर टाळ मृदुंग, हाती भगवा पताका, डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन पायी पंढरीकडे निघालेले वारकरी असा देखावा गणरायापुढे मांडण्यात आला. हा देखावा पाहण्यासाठी नागरिक सुद्धा गर्दी करतायत. Latur मध्ये जाऊयात. Latur मधील बुधोडा येथील माझे घर प्रकल्पात झाडांच्या पानांपासून गणरायाची मूर्ती साकारली आहे. प्रकल्पातील विद्यार्थ्यांनी प्रदूषण रोखण्याचा संदेश देण्याच्या उद्देशानं आगळी वेगळी मूर्ती साकारली आहे. वड, पिंपळ आणि बकुळीच्या हिरव्या गार पानांपासून मूर्ती तयार करण्यात आली आहे. यासह विद्यार्थ्यांना फळभाज्यांचं महत्त्व कळावं यासाठी फळ आणि विविध भाज्यांनी झाडं लावण्यात आली आहेत. सणासह विद्यार्थ्यांच्या ज्ञानात वाढ करण्याचा सुद्धा हा प्रयत्न दिसून येतोय.
वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बनवतो. आम्ही गाईच्या शेणापासून गोमय गणेश पाठीमागच्या वर्षी बनवला होता. त्याच्यामधून आमच्याकडे आम्ही त्याच्यामध्ये बिया टाकल्या आणि त्याच्यामधून रोप झाड त्या ठिकाणी उगवलेलं आहे. हे आमच्या लक्षात आल्यानंतर यावर्षी पानांचा गणपती या ठिकाणी बनवलेला आहे. वडाचं पान, पिंपळाचं पान, बकुळीचे पानं या पानापासून अत्यंत सुंदर असा या ठिकाणी पानांचा तो गणपती आम्ही या ठिकाणी बनवलेला आहे. हे सर्व लहान मुलं माझं घर या प्रकल्पातली मुलं घेऊन ही बनवलेलं आहे.
Nashik च्या संगमेश्वर इथल्या डांगचे चाळीत श्रीकृष्ण गणेश मंडळानं शैक्षणिक साहित्यांचा वापर करून गणरायाची मूर्ती साकारली आहे. पुस्तक, पाटी, पेन, पेन्सिल या साहित्यांपासून 18 फुटी गणरायाची मूर्ती तयार केली आहे. अनेक मंडळं POP पासून तयार केलेली आकर्षक मूर्ती आणतात, मात्र श्रीकृष्ण गणेश मंडळानं वेगळा आदर्श उभा केलाय. शिक्षणाचा संदेश देत विद्येच्या देवतेला शैक्षणिक साहित्यांपासून तयार करत वेगळा आदर्श उभा केलाय.
Nashik जिल्ह्यातील मालेगाव येथे संगमेश्वर ह्या भागात आलेलो आहे आपण व आपण बघू शकतो हे छान अशी पुस्तकामधून साकारलेली गणेश मूर्ती आहे व आपण बघू शकतो की पेन्सिल आहे, त्यात पाटी आहे, कंपास पेटी आहे, बरंच काही बॅग आहे. अशी छान अशी गणपती मूर्ती इथं साकार केलेली आहे. काय सांगाल दादा, मूर्ती कशी हे बनवली व किती दिवस लागले?
संगमेश्वरात प्रसिद्ध असलेला श्रीकृष्ण गणेश मंडळाची जुनी परंपरा आहे की गेल्या 39 वर्षापासून सतत नवीन वस्तूंनी की ज्या समाज उपयोगी ठरत असतील किंवा आपल्या जीवनावश्यक वस्तूंमध्ये त्यांचा वापर होत असेल अशा वस्तूंपासून श्रीकृष्ण गणेश मंडळात दरवर्षी मूर्ती तयार करण्यात येते. यावर्षी आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादासाहेब भुसे आणि मंडळाचे संस्थापक असतील व इतर सर्व लोकसेवक यांच्या सहकार्यातून मार्गदर्शनातून या मूर्तीचा घडवणूक झालेली आहे. मंडळाच्या सभासदांनी गेल्या 8 ते 10 दिवसापासून दिवसरात्र अहोरात्र प्रयत्न करून या गणपतीला वह्या असतील, डायरीज असतील, त्यानंतर कलर पेटी, मोठ्या स्केल्स, पाठ्यपुस्तके, मेन म्हणजे या मूर्तीला बालभारती पुस्तक वगैरे इतरही साहित्य वापरण्यात आलेले आहे. तर मंडळाच्या केलेल्या अहोरात्र मेहनतीचे फळ पाहण्यासाठी व सुंदर अशी ही पाठ्यपुस्तकांनी बनवलेली मूर्ती बघण्यासाठी सर्व मालेगावातील गणेश भक्तांना मी आवाहन करतो की ज्योतिनगर डांगचे चाळीतील श्रीकृष्ण गणेश मंडळाला आपण सर्वांनी भेट द्यावी ही नम्र विनंती.
श्रीकृष्ण गणेश मंडळ गणरायाला माझा नमस्कार. हे गणपती बाप्पा शालेय साहित्याने बनलेले आहेत. त्याच्यामध्ये वह्या, स्कूल बॅग्स, अजून चित्रकलाची वही, पाटी, कंपास बॉक्स, रंगपेटी यांच्या आधाराने बनले आहेत. ते मला खूप आवडले. दरवेळेस विशिष्ट विशिष्ट वस्तूंनी बनतात, पण यावेळेस शालेय साहित्याने बनलेले आहेत. मला खूप आवडले. गणपती बाप्पा मोरया.
मी प्रदीप पाटील, pudhari news, मालेगाव.
पुढे सार्वजनिक गणेश मंडळांचे गणपती पाहूयात. सोलापुरातील आप्पा गणपती मंडळानं यंदा तीर्थक्षेत्र कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराचा हुबेहूब देखावा साकारला. या मंदिरातील श्री महालक्ष्मीची मूर्ती ही सर्व भक्तांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतीय. हा सर्व देखावा उभा करण्यासाठी मागच्या 6 महिन्यांपासून मंडळाचे कार्यकर्ते मेहनत घेतात. जवळपास 8 ते 10 कारागिरांनी मिळून हा कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराचा देखावा साकारला. आप्पा गणेश मंडळाचे यंदाचं हे 56वं वर्ष आहे. दरम्यान यंदाच्या वर्षी या मंडळानं डीजेमुक्त मिरवणूक काढण्याचाही संकल्प केला. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेंनी या मंडळाला भेट देऊन बाप्पांची आरतीही केली आहे.
मागणी एवढीच आहे की चांगला पाऊस पडू दे, शेतकरी सुखी होऊ दे, शेतकऱ्यासोबत शहरातली जनता सुखी होऊ दे आणि लवकरच मुंबई विमान सेवा चालू होऊ दे. मुंबई विमान सेवेसोबत लवकरच IT park चालू होऊ द्या आणि या शहराच्या विकासासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी परमेश्वरानं या ठिकाणी आणण्यासाठी आमची मदत करावी, एवढीच गणपतीच्या चरणी प्रार्थना आहे.
मागील वर्षी आम्ही जे बालाजीचा देखावा केला होता ते सोलापूरातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातून खूप मोठा प्रतिसाद मिळाला. मग त्याच्यामुळे मंडळातील सर्व कार्यकर्त्यांचा जोश वाढला आणि सर्व कार्यकर्त्यांनी की मागच्या वर्षीच आम्ही ठरवलं सर्व पदाधिकारी कार्यकर्ते पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगलं काय करता येईल का आपण प्रयत्न करू म्हणून जे भाविक तिरुपतीला जाऊन कोल्हापूर महालक्ष्मीचं दर्शन घेतात तो कन्सेप्ट डोक्यात ठेवून यावर्षी आम्ही भाविकांसाठी कोल्हापूर महालक्ष्मी देखावा करण्याचं ठरवलं.
पुढे शिर्डीतील भाविकांना तिरुपती बालाजीचं दर्शन घेता येणार आहे, कारण यंदा शिर्डीत समर्थ प्रतिष्ठाननं गणेशोत्सवासाठी बालाजी देवस्थानचा हुबेहूब देखावा साकारला. हा देखावा भाविकांसाठी मोठं आकर्षण सुद्धा ठरतंय. दोन प्रमुख तीर्थक्षेत्रांचे दर्शन आता भाविकांना एकाच ठिकाणी घेता येणार आहे. गेल्या 18 वर्षांपासून समर्थ प्रतिष्ठान गणपती उत्सवात विविध धार्मिक देखावे साकारले जातात. यंदाच्या देखाव्याला भाविकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद सुद्धा दिला आहे.
दरवर्षी विविध देखावे हे मंडळाचं आकर्षण आणि नागरिकांसाठी तसंच इथं येणाऱ्या साई भक्तांसाठी ही एक पर्वणीच असते. याआधी अमरनाथ देखावा असो, केदारनाथ देखावा असो आणि यंदाच्या वर्षी मंडळाच्या वतीने तिरुपती बालाजी प्रतिकृती हा देखावा सादर करण्यात आला आहे.
जालन्यात जाऊया. जालन्यात मानाच्या गणपतीची 65 किलो चांदीचा वापर करून मूर्ती तयार करण्यात आली आहे. या गणरायाला 11 तोळे सोन्याचा मुकुट चढवण्यात आलाय. ही सोन्या चांदीची मूर्ती भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरतीये. मानाच्या गणपतीचं यंदाचं 78वं वर्ष आहे. मंडळानं यंदा संत तुकाराम महाराज वैकुंठ गमनाचा देखावा या मंडळानं साकारलाय. मूर्ती आणि देखावा पाहण्यासाठी भाविक मोठी गर्दी सुद्धा करतायत. धुळ्याच्या दोंडाईचा परिसरातील मयुरा पारख यांनी गणपती देखाव्यासाठी 100 किलो चॉकलेटपासून किल्ला उभारलाय. त्यांनी दुकानात गणरायाचं आगमन केलंय. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन म्हणून तयार करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमामध्ये किल्ल्यांना विशेष स्थान आहे. आपल्या पूर्वजांनी उभारलेले किल्ले आपली शौर्यगाथा सांगतात. आजच्या पिढीला या किल्ल्यांविषयी आपल्या संस्कृतीची, परंपरांची माहिती मिळावी हा प्रमुख उद्देश ठेवून मयुरा पारख यांनी चॉकलेटपासून हा किल्ला बनवलाय.
Nashik मध्ये जाऊया. Nashik च्या इंदिरा नगरातील सॉफ्टवेअर अभियंता राहुल शिंपी आणि त्यांच्या कुटुंबियांनी यंदाच्या गणेशोत्सवासाठी रामकुंडाची पर्यावरणपूरक प्रतिकृती साकारली आहे. ही कलाकृती यातून पर्यावरण वाचवण्याचा संदेश दिला गेलाय. प्रतिकृतीत रामकुंडासोबतच श्री देवमालेदार समाधी मंदिर, श्री सिद्ध पाताळेश्वर मंदिर आणि प्राचीन गोदावरी मंदिर असे अनेक महत्त्वाचे परिसर सुद्धा दाखवण्यात आलेत. ही संपूर्ण प्रतिकृती पर्यावरणपूरक साहित्यानं बनवली गेली आहे. या उपक्रमातून गोदावरी स्वच्छ ठेवण्याचं महत्त्व सुद्धा अधोरेखित केलं गेलंय. तसंच पर्यावरणपूरक साहित्य, निर्माल्य संकलन, कृत्रिम तलाव आणि प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळण्याचा संदेश सुद्धा देण्यात आलाय.